नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला आज मी झटपट अशी होणारी लग्नाच्या पंक्तीतली उपीट रेसिपी सांगणार. ही उपीट अगदी खायला एक नंबर आणि लग्नात आचारी लोक बनवतात तशी ही उपीट रेसिपी आहे. अगदी आचारी लोक बनवतात तशी ही उपीट घरच्या घरी आपण तयार करू शकतो आणि अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. अगदी हेल्दी पण आहे आणि पोट भरून आपण नाश्ता करू शकतो. तर ही रेसिपी आपण घरच्या घरी अवेलेबल साहित्यामध्ये करू शकतो. ह्यासाठी आपल्याला नुसता बारीक रवा असतो तो आपल्याला लागणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ही रेसिपी अगदी मस्त मऊसूत आणि दाणेदार झालेली आहे उपीट आणि खायला एक नंबर टेस्टी आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे उपीट खात नाही त्यांना पण ही उपीट नक्कीच आवडेल, ही मी गॅरंटीनं सांगते. तर ह्यासाठी लागणारे रेसिपी साहित्य बघूया. तर यासाठी तुम्ही सर्वात प्रथम मी घरामधली कुठली पण एक वाटी घेऊ शकता. एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता ही जाडसर रवा आहे, जाडसर नाही आहे, जास्त जाड पण नाही आणि मीडियम पण नाही, मीडियममध्ये ही रवा आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे फोडणीसाठी. तो एक चमचे हरभरा डाळ, उडीद डाळ आणि शेंगदाणे आणि एक मीडियम साईजचा कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक मी किसून घेतलेलं आहे. सर्वात प्रथम मी ज्या वाटीनं रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं आता समजा एक वाटी मी रवा घेतलेला आहे त्याचे तिप्पट आपण पाणी घ्यायचे. आता त्याच वाटीच्या मापाने तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता त्याच वाटीच्या मापाने मी 3 वाटी पाणी घेते, कारण आपण एक वाटी रवा घेतलेला आहे तर त्या वाटीच्या मापाने मी 3 वाटी पाणी घेते. तसंच तुम्ही घरी करायचे. जर तुम्हाला 2 वाटी रव्याचं करायचं तर तुम्ही 2 वाटीचं तिप्पट घ्यायचे पाणी, त्या प्रकारे तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी साईडला ते पाणी घेऊन पातेल्यामध्ये गरम करायला साईडला ठेवलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण यूज करू शकता आणि थोडंसं रवा आपल्याला भाजून घ्यायचे. जास्त मोठा गॅस ठेवून पण रवा भाजून नाही घ्यायचे, त्यामुळे रवा करपू पण शकतो आणि रव्याचा जो काही ओरिजिनल टेस्ट आहे तो बिघडू पण शकतो. त्यामुळे आपल्याला मीडियम टू लोमध्ये खरपूस थोडासा रवा भाजून घ्यायचे. रवा जास्त काळपट पण नाही होऊ द्यायचे, हलकंसं रव्याचा कलर चेंज करायचे. जास्त भाजलं की रवा करपून जाऊ शकतो आणि टेस्ट उपम्याची बिलकुल चांगली नाही लागत. त्यामुळं थोडंसं हलकंसं रवाचा कलर थोडंसं बदलेपर्यंत भाजायचे आणि रव्याचा थोडंसं चांगला सुगंध सुटतो जर आपण ह्या प्रकारे भाजले तर. एवढा रवा भाजायला मला एक वाटी रवा भाजायला मला मिनिमम 5 ते 6 मिनटं गेलेले मैत्रिणींनो. तर तुम्ही पण थोडंसं पेशन्स ठेवून ह्या पद्धतीने रवा भाजून घ्या, तरच आपला उपमा आचारी लोक जसं तसं होईल, नाहीतर आपला उपमा खूपच घट्ट वगैरे होतो असं काही मैत्रिणीचा प्रश्न असतो. तुम्ही बघू शकता आता रवा भाजून झालेले मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं 2 चमचे तेल टाकलेले आहे मैत्रिणींनो, जास्त पण तेल टाकायची गरज नाही, 2 चमचे तेल पुष्कळ आहे. आता तेल गरम झाल्या झाल्याबरोबर थोडीशी मोहरी टाकते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय तसं चांगलं मोहरी तेलामध्ये तडतडू द्यायची मैत्रिणींनो. मोहरी तडतडल्यानंतर जे काही मी आता शेंगदाणे घेतलेले ते पण शेंगदाणे त्या तेलामध्ये थोडंसं खरपूस भाजून घ्यायचे, जास्त मोठा गॅस पण नाही ठेवायचा, जेणेकरून शेंगदाणे करपून जातील. तुम्ही बघू शकता माझा गॅसचा फ्लेम नुसतं मीडियम टू लोच आहे, तर मी मीडियम टू लोवरच हे सगळं करत आहे. तर शेंगदाणे मी चांगलं खरपूस भाजून घेत आहे.
आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर जे काही उडीद डाळ आणि हरभरा डाळ ते पण मी ते फोडणीमध्ये टाकून घेतले, ते पण तेलामध्ये चांगले फ्राय करून घेते, त्यामुळे उपम्याला चांगली टेस्ट येते. स्किप नका करू, आवर्जून टाका मैत्रिणींनो. आता हे चांगलं मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेले. आता हे फ्राय झाल्यानंतर मी जे काही मगाशी हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता कापून ठेवले ते घालणार आहे. सर्वात प्रथम मी हिरवी मिरची घालून घेते, थोडंसं तेलामध्ये ते मिरची फ्राय करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता. तर हे पण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे फ्राय झाल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचे. कढीपत्त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतले, तो पण चांगला तेलामध्ये जास्त करपू पण नाही द्यायचं, थोडंसं मऊ सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता. जास्त मोठा गॅस ठेवला की शेंगदाणे और हे सगळं जे काही आपण घातलेले ते सगळं करपण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मीडियम टू लो हीटमध्ये चांगलं आपण परतून घ्यायचं. आणि अद्रक थोडंसं किसून घेतलेलं आहे ते पण टाकलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकलेलं आहे फोडणीमध्ये. तर हे आचारी लोक असंच करतात, त्यामुळे मी पण अद्रक तुम्हाला टाकून दाखवते, तुम्ही पण आवर्जून टाका तुमच्या उपम्यामध्ये, उपम्याला चांगली टेस्ट येते. हे चांगलं मीडियम टू लो हीटवर चांगलं हे मसाला परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चांगलं मीडियम टू लो हीट परतून घेतले आहे मी. ह्याच्यामध्ये हळद वगैरे नका टाकू मैत्रिणींनो, कारण लग्नातल्या पंक्तीतला मसाला हे उपमा असाच असतो. आता हे जे काही मी रवा भाजून घेतलेला होता त्या कढईमध्ये ॲड करते. काही लोकं काय करतात, पहिला पाणी ओतून नंतर पाणी उकळल्यानंतर रवा ओततात, पण तसं न करता तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, तुमचा उपमा 100% आचारी लोक जसं बनवतात तसं होऊन जाईल आणि खायला पण टेस्ट तशी सेम लागेल. तुम्ही बघू शकता थोडंसं फोडणीमध्ये चांगला रवा परतून घेतला की उपम्याला एक चांगली चव उतरते. तुम्ही ह्या पद्धतीनं एकदा करून बघा आणि तुमची उपमा कशी होते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे सगळं मी थोडंसं 2 मिनटं चांगलं फोडणीमध्ये रवा परतून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. ऑलरेडी आपण रवा भाजलेला होता, पण तरी पण मी फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. हे चांगलं परतून घेतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं साखर टाकत आहे. मी 1.5 चमचे साखर टाकलेलं आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. साखर टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला जितकं उपमा आहे त्यानुसार आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा फिरून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणी मी तुम्हाला आधी म्हणलं होतं 1 वाटीच्या तिप्पट आपल्याला पाणी घ्यायचं, तर मी आज ऑलरेडी पाणी एकदा गरम करायला पातेल्यामध्ये ठेवलेलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय आता. हे बघा चांगलं मी साखर मीठ घालून चांगलं फिरून घेतले आणि पाणी इकडं गरम करायला ठेवलेलं होतं. आणि थंड पाणी ओतायचं नाही मैत्रिणींनो, चांगलं इकडं आपण रवा भाजून फोडणी तयार करून पाणी गरम करून घ्या. हे तुम्ही बघू शकता माझं पाणी गरम झालेलं आहे. थोडं थोडंसं घालून रवा चांगला परतून घ्यायचं, जास्त एकदम जास्त ओतायचं पण नाही. आणि गॅसचा फ्लेम एकदम लोच ठेवायचे ह्यावेळेस, नाहीतर उपम्यामध्ये गाठी होऊ शकता आणि सारखं उलत नाही आणि हलवत राहायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, असं थोडं थोडंसं गरम पाणी ओतून आपल्याला रव्याला चांगलं स्मूथी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जेवढं मी पाणी 3 वाटी पाणी घेतलं तेवढं पूर्ण रव्यामध्ये मुरून गेलेलं आहे. आणि ह्या गॅसचा फ्लेम अगदी मिडियमच आहे आणि त्यावरतीच मी उपमा फिरवत आहे. तुम्ही बघू शकता अगदी किती मऊसूत झालेली उपीट तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता पाणी पण बरोबर झालेलं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची तुम्ही पण ह्या पद्धतीनेच उपमा करू शकता मैत्रिणी. तुम्ही बघू शकता असंच मिडियम हीटवर चांगला आपल्याला उपमा परतून घ्यायचा आहे. थोडंसं पाण्याचा अंश कमी होऊस तर.
असंच जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही आहे. तर हे आता मी परतून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. आता हे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी ड्राय झालेलं आहे. तर उपमा आपला रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये उपमा रेडी होतो. तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी दिसतच नाही, पूर्ण ड्राय झालेलं नाही, अगदी एकदम दिसायला सुंदर आणि मऊसूत दिसत आहे. तर हे बघा तुम्ही असंच कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता काय करायचं आहे मैत्रिणी, हे झाकण लावून थोडंसं 5 मिनिट वाफून घ्यायचं आहे. एक आता उपमा झालेला आहे, गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि वाफवण्यासाठी म्हणून एक 5 मिनटं सोडायचं आहे. त्यामुळं काय होतं, जे काही रवा आतून शिजलेला वगैरे नसतो ते चांगलं वाफून उपमा अजून जरा टेस्टी होतो. उपमा झाल्या झाल्याबरोबर बघू शकता तुम्ही खायला बघू शकता, जवळ मी तुम्हाला दाखवते उपमा किती छान दिसत आहे. अगदी मस्त लग्नातल्या पंक्तीतला जसा उपमा आहे तसं झालेलं आहे मैत्रिणींनो आणि खायला पण एक नंबर टेस्टी झालेलं आहे. तर हे 5 मिनटं मी आता वाफून घेणार आहे. वाफून घेतल्यानंतर आता हे तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर ही तुम्ही बघू शकता, आता मी फोडणीमध्ये थोडंसं कोथिंबीर टाकलेलं होतं, पण वरून थोडं टाकून घेते जेणेकरून उपमा अजून थोडाच टेस्टी लागेल. तर हे तुम्ही बघू शकताय. तर उपमा ऑलरेडी आमचं झालेलं आहे. तर वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. तुम्ही बघू शकता कोथिंबीर टाकून मी तुम्हाला सर्व करून दाखवते मैत्रिणींनो. हे बघा अगदी जे काही आपण शेंगदाणे आणि हरभरा डाळ आणि काय म्हणतात त्याला उडीद डाळ टाकलेली आहे, त्यामुळे उपमा एक नंबर टेस्टी होतो. कर्नाटककडे लोकं असंच करतात आणि त्यांची उपमा खूप छान टेस्टी लागते. अशा प्रकारे मी सर्व तुम्हाला उपमा रेडी करून दाखवते मैत्रिणींनो. अगदी गरमागरम उपमा पोट भरून खायचं, जेवण पण करायची गरज नाही. संध्याकाळच्या वेळेला जर कंटाळा असेल स्वयंपाकाचा काय करावं किंवा कधी कधी कंटाळा असेल त्यावेळेस तुम्ही ही उपमा करू शकता. अगदी झटपट होणारा उपमा आहे. तर हे तुम्ही बघा आणि खायला एक नंबर टेस्टी आहे मैत्रिणींनो. आणि